नमस्कार, मी Jyostna. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, आज एक नवीन असा व्लॉग घेऊन आली आहे तुमच्यासोबत, तुमच्यासमोर सादर करत आहे. तर अर्णवला सांगितलेलं आहे मी की अर्णवचा जो कप्पा आहे त्यातले सर्व कपडे काढून जे जे येतात व्यवस्थित परफेक्ट येतात त्याला कपडे ते ठेव आणि जे येत नाहीत ते तू साईडला काढ. म्हणजे ते कसं की सर्व त्याला म्हणजे एकत्र झालेले आहेत, जीन्स वगैरे त्याला येत नाहीत आणि जीन्स वगैरे त्याच्या खूप चांगल्या असतात, म्हणजे ब्रँडेडच असतात त्याच्या जीन्स वगैरे जे असतात ते, कारण त्याला नॉर्मली येत नाहीत कपडे किंवा आपण शॉपमध्ये वगैरे घ्यायला गेलो ना तर एक तरी पण म्हणजे एक नाहीच जमत आणि भेटत नाहीत लवकर, कमरेमध्ये भेटत नाहीत किंवा थाईजमध्ये असे टाईट होतात असं होतं. मग तो प्रॉब्लेम त्याला होत राहतो. मग त्यापेक्षा ब्रँडेडच त्याला घेतले जातात, जीन्स तर घेतलेच जातात ब्रँडेडच. आणि मग नंतर आता मी इस्त्री पण करायला घेतली आहे, कारण रोज काही मी म्हणजे नेहमी इस्त्री वगैरे नसतं काही, मी कधी जास्त झालं जास्त असले शर्ट्स वगैरे तर मी बाहेरच देते. आता हे आहेत ते 3-4 शर्ट त्याच्या पप्पाचे आहेत आणि अर्णवचे काही 1-2 असतील, म्हणून मग म्हटलं घरीच करावी. आणि त्यात पण आता कसं की गावी जाण्याचं पण आहे, मग त्यामध्ये म्हटलं थोडंसं इस्त्री घरीच तेवढी करून घेऊ, नंतर लक्षात पण नाही राहत की बा रेग्युलरली देत नाही, त्यामुळे विसरून जातो आपण की बाबा आणायचे वगैरे, त्यामुळे मग म्हटलं घरीच करावे हे 3-4 शर्ट आणि अर्णवचे 2. मग अर्णवच्या पप्पा पण अजून यायचे बाकी होते. हे संध्याकाळचं रुटीन मी केलेलं आहे. आणि मग त्यातच म्हटलं आता, कारण दिवसभर काय होतं उन्हाच्या ह्याने ना म्हणजे त्रास होतो आणि घरात ना बसावंसंच वाटत नाही आणि रात्रभर पण झोप होत नाही, कारण गरमीच्या ह्याने गरमच खूप प्रमाणात होते, झोप नाही होते असं होतं. त्यामुळे मग कसं दिवसभर नाही, मग एक संध्याकाळी 5-6च्या नंतर ना कामही करायची इच्छा पण होते आणि सर्वच दिवस सकाळचं कामही किती जरी नाही म्हटलं तर होतातच, पण तरी पण आणि जे दुपारी असतात ना करायची ते इच्छा नसते, त्यामुळे मग करायची खूप सारी कामं माझ्याकडून स्वतः खूप सारी कामं हे राहिली जातात. आणि आता म्हणजे मी सर्व इस्त्री करते आणि अर्णव पण एक साईडला सगळी कामं त्याची त्याची करायला घेते. मध्ये मध्ये मी त्याला इन्स्ट्रक्शन करते की हे येतं आहे का, तो पण मला विचारतो आहे आणि मग सगळं करतोय तो त्याला जसं सांगितलेलं आहे किंवा जसं मी सांगते मध्ये मध्ये विचारतोय मला, मी त्याच्याशी सुद्धा गप्पा मारत मारत विचारते येते का बघते आणि मगच त्याला सांगते. मग अर्णवचे पप्पा आले आणि त्यांनी सांगितलं होतं जेवण नको बनवू तू म्हणून. मग त्यांनी चिकन फ्राईड राईस लॉलीपॉप वगैरे घेऊन आलं होतं. तुम्हाला ते ताटात त्यांनी टाकलेलं आहे ते बघूनच तोंडाला मस्त असं पाणी सुटलं असेल, खूपच टेस्टी आणलं होतं त्यांनी.
आणि अर्णव बसला होता आणि अर्णवलाही चिकन लॉलीपॉप आवडतात आणि फ्राईड राईस आवडतो. घरातला राईस नॉर्मल आवडत नाही, पण फ्राईड राईस आवडतो, सूप वगैरे आवडतं. म्हणून मग त्याच्या पप्पा काही जास्त तो खात नाही ना असं घरी वगैरे, नॉनव्हेज वगैरे जास्त खायला तो हे करत नाही. मग हे असं कधीतरी आणलं ना की खातो, त्याला पण आवडतं. म्हणून मग त्याचे पप्पा म्हणजे या शिपला आणतात, एखाद दुसऱ्या दिवसात आणतात, म्हणजे ज्या दिवशी आम्हाला खायचं असतं तो दिवस. कारण आम्ही जे दिवस असतात ते पाळतो, कारण जास्त असं आम्ही नॉनव्हेज आणत नाही घरी वगैरे. त्यामुळे खूप मस्त असं टेस्टी होतं फ्राईड राईस हे ते. आणि मग दोन्ही सगळं आम्ही मस्त असं सगळ्याचा आस्वाद घेत होतो. आणि अर्णवला पण आवडतं आणि त्याच्या पप्पाला पण आवडलं. आता खातात, आम्ही खातो, म्हणजे नाही म्हटलं तर फ्राईड राईस वगैरे हे खातो. मग त्यामुळे मग खूप मस्त असं आवडलं. आणि संध्याकाळचं जेवण पण बनवायचं नव्हतं, त्यामुळे मग अजून हॅपीनेस की पहा संध्याकाळी जेवण बनवायचं नाही आहे म्हणून. कारण काय होतं की जेवण बनवायचं काय बनवायचं हा प्रश्न असतो व्हेजमध्ये, त्यामुळे खूप मोठा क्वेश्चन मार्क राहिलेला असतो. तर चला मग आजचा व्लॉग कसा वाटला हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि हे किती छान आहे हे कमेंट करून सांगा की लॉलीपॉप कसे वाटलेत, याच्यामध्ये प्लेटमधले लॉलीपॉप कसे आहेत, किती टेस्ट आहेत. मला तर ना बघूनच खूप तोंडाला पाणी सुटलं होतं, तुमच्या पण सुटलं असेल असं वाटतंय मला. नक्की कमेंट करून सांगा की नक्की तोंडाला पाणी सुटलं आहे की नाही म्हणून. तर चला मग आजचा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि माझा व्लॉग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा कधी मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन हे मिळून जाईल. आणि व्लॉगबद्दल किंवा काही तुम्हाला मला इन्स्ट्रक्शन द्यायचे असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगू शकता. आणि खूप मस्त असं आम्ही खातोय. खात रहा, स्वस्त रहा, मस्त रहा. Thank you.